स्वामी समर्थ. जेवणाशी संबंधित पाच नियम पाळा, कधीही होणार नाही पैशाची कमतरता. एक. जेवणाच्या ताटात हात धुवू नका. शास्त्रानुसार जेवणानंतर ताटात कधीही हात धुवू नये, हे शिष्टाचाराच्या विरुद्ध मानले जाते. ताटात हात धुतल्यानंतर लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी कोपतात असे म्हटले जाते. त्यामुळे माणसाचे वाईट दिवस चालू होतात. दोन. एक सोबत तीन पोळ्या वाढू नका. सनातन धर्मात कोणत्याही शुभ कार्यात तीन अंक अशुभ मानला जातो. असे मानले जाते की अन्न खाणे हे देखील एक शुभ कार्य आहे. जेव्हा तुम्ही जेवण वाढत असाल तेव्हा त्या व्यक्तीला एकवेळी तीन पोळ्या वाढू नका, तर दोन किंवा चार पोळ्या द्या. तीन. ताटात अन्न शिल्लक ठेवू नका. अन्नाची नासाडी होते हे सनातन धर्मात खूप चुकीचे मानले जाते. जनकराच्या मते माणसाला जेवढी भूक लागली तेवढेच अन्न माणसाने ताटात घेतले पाहिजे. जास्त अन्न खाणे आणि नंतर कमी अन्न खाणे यामुळे अन्नाचा अपव्यय होतो. त्याचवेळी आई अन्नपूर्णा रागवते, अशी शिक्षा देते. पुढे जाण्याआधी आई अन्नपूर्णाची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. चार. जमिनीवर बसून अन्न खावे. शास्त्रानुसार माणसाने नेहमी जमिनीवर बसून जेवायला पाहिजे. असे केल्याने पृथ्वी मातेच्या सकारात्मक लहरी पायाच्या माध्यमातून आपल्या शरीरात प्रवेश करतात. यामुळे शरीर निरोगी आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होते. त्याचा परिणाम आपल्या जीवनातही दिसून येतो. पाच. अन्न मंत्राचा जप करा. पुराणानुसार जेव्हाही तुम्ही जेवायला बसाल तेव्हा सर्वप्रथम भोजन मंत्राचा जप करा. असे केल्याने अन्न आपल्या शरीरात जाते आणि आपले शरीर निरोगी राहते. जेवायला बसल्यावर देवाचे आभार मानायला विसरू नका. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच माहिती पुढे ऐकण्यासाठी नेहमी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.